नमस्कार, मी सुखराम धुर्वे, ताप्तीपुत्र जैविक शेती मिशन शेतकरी उत्पादक कंपनी, जे डॉक्टर पंजाबराव जैविक शेती मिशन अकोला व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन आत्मा अमरावती कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आमचं कंपनी स्थापित आहे. आणि हे मेळघाटातील धारणी तालुक्यात आहे. एकूण टोटल 12 गावांमध्ये काम करत आहे. याच्यात पूर्ण टोटल हे सेंद्रिय शेतीमध्ये आम्ही काम करत आहे. मागील 2021 पासून सेंद्रिय शेतीचं सर्टिफिकेशन ते सेंद्रिय शेतीचं मार्गदर्शनापर्यंत. तर मेळघाटातील जे पारंपरिक उत्पादने आहे, मिलेट आहेत, श्री अन्न, त्याच्यात आपण कोडो, सावा, कुटकी, रागी, नाचणी या सरकारचे सर्व प्रकारचे आपण Millets घेतो. तर या Millets हे पूर्ण टोटल नॅचरली 100% ऑर्गॅनिकच असतात. याला फक्त खतासोबत मिश्रण करून सरी पद्धतीने पेरून दिलं तर एकत्रित उत्पादन आणि शेतकऱ्यांचा फायदेशीर शेती ठरू शकते. आणि हे नॅचरली असं आहे की याच्यात भरपूर प्रमाणाचे ग्लुटेन कंटेन असल्यामुळे आणि जीवनसत्व जास्त असल्यामुळे याचा योग्य तो शरीरासाठी फायदेशीरच आहे. जे शुगर, डायबिटीस, कॅन्सर यासारख्या विविध आजारापासून आता रसायनपासून ग्रस्त आहेत. तर याच्यात आम्ही एक प्रकारचं मोठं आमचं ध्येय आहे. याच्यासाठी आमच्या शेतकरी उत्पादक कंपनीने सीड पण डेव्हलप केलेला आहे. तेजश्री कुटकी म्हणून एक डेव्हलप केलेला आहे PDQE अंतर्गत. दुसरा आहे कोडो मिलेटचा आहे, नाचणी मिलेट्स ह्या सरकारचे, आणि आपला ज्वारी आहे लोकल, 2 प्रकारचे ज्वारी आम्ही हे केलेले आहेत. तर त्याचे आपण उत्पादन आणि याच्यासाठी बियाणे आमच्या धारणी तालुक्यातील ताप्तीपुत्र जैविक शेती मिशन शेतकरी उत्पादक कंपनीचं कार्यालय पंचायत समिती समोर 100 मीटर दूरवर कार्यालय आहे आणि त्या कार्यालयात आपण सीड उपलब्धता करून देतो. आणि समजा कोणाला बल्क रेटमध्ये क्वांटिटीमध्ये आपल्याला हवे असल्यास तर आम्ही आमचा मोबाईल नंबर आहे 9322599856. मी त्या कंपनीचा मॅनेजिंग डायरेक्टर सुखराम धुर्वे आणि एकूण टोटल हे पूर्ण ट्रायबल शेतकरी मेहनती होतकरू शेतकऱ्यांना आम्ही मार्गदर्शन करत आहे. त्याच्यात इंटरनल इन्स्पेक्शन म्हणून चांगले लोक, ग्रीन शर्ट सुरू आमचं सर्टिफिकेशन NQOPचं सर्टिफिकेशन झालेलं आहे आणि पूर्ण टोटल ऑर्गॅनिकमध्ये 100%.
तर किती प्रकारचे आता आपल्याकडे इथं धान्य आहे?
आपल्याकडे मायनरमध्ये 2 आहेत आणि मिलेट्समध्ये 4 प्रकारचे Millets आहेत. कुटकी मिलेट, त्याला लिटिल मिलेट म्हणतो, सावा Millets, बार्नयार्ड मिलेट आहे आणि कोडो मिलेट आणि नाचणी मिलेट, आणि त्याच्यात ज्वारी, बाजरी हे वगैरे. आणि हे जे भाताची व्हेरायटीमध्ये कोडो मिलेट, सावा मिलेट आणि कुटकी हे भाताची व्हेरायटी आहेत आणि नॅचरली खूप पौष्टिकता आहे त्याच्यामध्ये.
तर सध्या जर जे मेळघाटाच्या व्यतिरिक्त शेतकरी आहे त्यांना जर याच्यात शेती करायची असेल तर कशा प्रकारे ट्रेनिंग घेऊ शकतात का?
याच्यात आम्ही बाहेरील शेतकरी असेल तर आम्ही त्यांना योग्य ते आमच्या इथं बोलवून किंवा त्यांचा प्रत्यक्ष याच्यात त्यांनी समजा ट्रेनिंग ग्रुप फार्मिंगमध्ये त्यांनी हे केलं तर आम्ही निश्चितच त्यांना मार्गदर्शन करू. आणि डेमो प्लॉटसाठी त्यांना एकदा तरी आपल्या मेळघाटमध्ये व्हिजिट करावं लागेल, कोणत्या पद्धतीने शेती करतात त्या विषयात.
सध्या किती शेतकरी आपल्याशी जोडलेले आहे?
आमच्या याच्यात सध्या 321 शेतकरी आहेत, 47 महिला सभासद आहे, 98% हे ट्रायबल शेतकरी आहे आणि त्याच्यात SC, NT, OBC असे काही शेतकरी आहेत. आता पुढचं संकल्पना आहे की 1200 शेतकऱ्यांपर्यंत आमचं नाविन्यपूर्ण मूल्य साखळीमधले 600 शेतकरी आमच्या याच्यात सेकंड ROCवरती जोडणार आहे. तर यासाठी
तर याच्या जर घ्यायचं असेल आपल्याला तर काय रेट याचा लागतो समजा?
याच्यात सर आपण रिटेल प्राईस आणि बल्क रेट याच्यामध्ये दोन फरक आहे.
तर हां, तर
हां, रिटेलमध्ये आपण 180मध्ये Millets आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे रेंज आहेत त्याच्यात.
180 kg.
हां, 180 kg आहेत, हाफ KGमध्ये 90 रुपीज आहेत आणि रिटेलमध्ये त्याचे वेगवेगळे कॉस्ट आहेत.
हां.
आणि आम्ही हे मिलेट्समध्ये राज्यात राज्यस्तरीय परिषदपासून ते इंटरनॅशनल मिलेट कॉन्फरन्समध्ये मी MAT university Noida Delhi येथे मेळघाटातून आहे, पण आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व मिलेट शेतीबद्दल मी तिथं केलेलं आहे. MAT Noida युनिव्हर्सिटीमध्ये तिथं ग्रीस, केनिया आणि ऑस्ट्रेलिया, फ्रान्स असे भरपूर 8-10 देशाचे शास्त्रज्ञ आणि तंत्रज्ञ, ICARचे काही सायंटिस्ट आले होते, नीती आयोगाचे काही लोक, आणि तिथं मी त्याबद्दल सविस्तर आपण हे केलेलं आहे. आणि आपल्या मेळघाटाचं जे मिलेट्समध्ये कंटेंट आढळले या इतर राज्यापेक्षा चांगला कंटेंट मेळघाटाचा जे भूमीमध्ये उत्पन्न झालेला मिलेट्समध्ये आढळला आहे, त्याबद्दल आपल्याला महाराष्ट्राचाही अभिमान, भूमीचा आणि मेळघाटाचा भूमीचा अभिमान मानतो. आणि मी एक शेतकरी पुत्र आहे म्हणून धन्यवाद सर.
हो.
आवाज आलेला आहे राजू. काय? घ्या ना एक पॉकेट. 100 रुपयाला. महाग देऊन राहिले मग तुला स्वस्त.